चेतन लोढा, आदरणीय चेतनजी लोढा सर यांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण पहिलं बोर्डिंग पास त्यांना हस्तांतरित करत आहोत. जोरदार टाळ्या वाजवूया. सोलापूरच्या विकासामध्ये भर टाकणारं ही विमानसेवा सुरू झाल्यानंतर त्याचा लाभ सोलापूरकर नागरिक घेत आहेत. यानंतर सन्माननीय श्री बाळकृष्णजी दोड्डी सर, पाच प्रवासी जे सोलापूरच्या विमानसेवेमधून प्रवास करतील, बाळकृष्ण दोड्डी सर यांनाही आपण हे बोर्डिंग पास हस्तांतरित करत आहोत. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया. यानंतर शिवाजी सुरवसे यांना विनंती करते, व्यासपीठावर यावं, आपल्या बोर्डिंग पासचा स्वीकार करावा. सोलापूरची विमानसेवा सुरू व्हावी यासाठी सातत्याने त्यांनी पाठपुरावा येस न्यूज मराठीच्या माध्यमातून केलेला आहे. येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांना देखील आपण बोर्डिंग पास देतो आहोत. यानंतर प्रीती शिंदे यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो आहोत आणि आपला बोर्डिंग पास आपण स्वीकारावा अशी विनंती. प्रीती शिंदे. सोलापूर एअरपोर्टवरून जे पहिलं विमान गोव्याला जात आहे त्यामध्ये प्रवास करणारे हे प्रवासी. यानंतर केतन शहा यांनाही विनंती करतो आहोत, आपण व्यासपीठावर यावं. ठीक आहे, मनपूर्वक धन्यवाद. मान्यवरांना, केतन शहा सर आलेले आहेत, त्यांनाही आपण हे बोर्डिंग देऊन मान्यवरांच्या हस्ते हस्तांतरित करूया. मान्यवरांच्या शुभ हस्ते पहिल्या फ्लाईटचे बोर्डिंग पासेस आपण हस्तांतरित करत आहोत. मनपूर्वक धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.